काँग्रेस पक्षाचे भोकर तालुका अध्यक्ष, माजी सभापती गोविंद बाबा पाटील या ठिकाणी आहे. गोविंद पाटील, काल 16 जानेवारी रोजी रावणगाव येथे काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी बैठक घेऊन आणि त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा आणि जिल्हा कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. त्या संदर्भात आपण काय म्हणतो?
नमस्कार. मला पेपरला बातमी समजली, काही पत्रकार मंडळीचाही फोन आला की त्यांनी जिल्ह्याचे आमचे जे अध्यक्ष आहेत BR काका, BR Kadam साहेब जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे त्यांनी राजीनामा दिला असं उडत उडत माहिती समजलेली आहे. आणि काँग्रेस पक्ष एक असा मोठा पक्ष आहे, कोणी आलंय काय कोणी गेलं काय, पक्षाचे कार्यक्रम असो, पक्ष कोणासाठी थांबणार नाही. त्यासाठी भोकर तालुका मध्ये या अगोदर बी काँग्रेस जिवंत होती आणि आताही काँग्रेस जिवंत आहे, यामध्ये कुठेही शंका नाही.
मैंने रावणगावकर साहेब हे काँग्रेस का सोडले असावे?
आता त्यांच्या इच्छेचा विषय आहे, माणसाला अपेक्षा असते कुठलीही. त्यांनी परवाच आमदारकीच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये त्याने विधानसभेवर तिकीट मागलं होतं काँग्रेस पक्षाला, पण पक्षश्रेष्ठींना आम्ही एक नाही दोन नाही 12 जण तिकीट मागलं होतं, त्यामध्ये रावणगावकर बी होते, मी स्वतः होतो. पण पक्षश्रेष्ठी जी आहे आमची दिल्लीची, मग ते आमचे नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, हे जे मंडळी आहे यांनी शिफारस करून नाव पाठवलेलं होतं. खासदार आमचे जे रवींद्र चव्हाण आता आहेत, रवींद्र चव्हाण साहेबांनी त्यांचं नाव पाठवलं होतं. तर सृष्टीला काय लक्षात आलं नाही आलं मला माहित नाही, त्यांनी माझंही कटवलं आणि बाळासाहेबांचंही कटवलं आणि आमच्या पप्पू पाटील कोंडेकरांना तिकीट दिलं आणि दोन्ही निवडणुका एकदाच लागल्या, त्यासाठी ते तिकिटापासून नाराज असू शकतात.
निवडणुकीमध्ये प्रकाश देशमुख सुद्धा काँग्रेस पक्षाचे नेते होते, ते बी काँग्रेस पक्ष सोडले, बाळासाहेब पाटील काँग्रेस पक्ष सोडले, हे धुरंधर नेते काँग्रेस पक्ष सोडत आहे, आपल्याला काय वाटतं?
बघा, पक्षामध्ये धुरंधर नेते या अगोदर बी होते, आणि पुढे बी राहणार आहेत. आणि जे काँग्रेस पक्षाचे अगोदर आहेत ते आमच्या वरिष्ठाला विचार करणं लागेल या गोष्टीचा. जिल्ह्याचे नेते आहेत आमचे, प्रदेशचे अध्यक्ष बाळासाहेबजी थोरात आहेत काय आणि आमचे नानाभाऊ पटोले साहेब आहेत, हे लोक विचार करतील आणि जिल्ह्यामध्ये काँग्रेस दुबळी होणार नाही याच्यामध्ये आम्ही काळजी घेऊ. जिल्ह्याची काँग्रेस खंबीरपणे आज उभी आहे.
तालुक्यामध्ये काय फरक पडेल का?
तालुक्यामध्ये काही फरक पडणार नाही. राहिला विषय जिल्हा परिषदेचा, 3 जिल्हा परिषद सर्कल आहेत, 6 पंचायत समिती सर्कल आहेत आणि नगरपालिका आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही खंबीरपणे खांद्याला खांदा लावून लढू. जर पक्षाने आम्हाला आदेश दिला तिन्ही पक्षाची जर युती करायची असेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षासोबत युती करू. शिवसेनेचे उबाठा आमचे ठाकरे साहेब आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना, त्याही पक्ष आणि काँग्रेस पक्ष, तिन्ही पक्ष आमच्या भोकर तालुक्यामध्ये खंबीर आहे. आम्ही खंबीरपणानं आम्ही पुढच्या पार्टीसोबत लढू.
बाळासाहेब पाटील धामणगावकर पक्ष सोडण्यापूर्वी आपली चर्चा केली काय?
अजिबात चर्चा वगैरे कुठली चर्चा वगैरे झाली नाही. काय आमच्या 3 तारखेला आमचे खासदार रवींद्र चव्हाण आलते होते, दिवसभर भोकरला होते, कार्यक्रम होता भरगच्च. त्यांच्याही त्यांची जी जे पत बँक आहे त्या बँकेमध्येही त्यांनी सत्कार ठेवला होता. त्या त्यांचाही सत्कार स्वीकारण्यासाठी आम्ही सर्व मंडळी होतो. तेव्हापासून आमची कुठलीही त्यांची चर्चा नाही, भेट नाही, ना फोनवर संभाषण नाही.
हे होते भोकर तालुका काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष गोविंद बाबा पाटील.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.